मग
उन्हात बसू मग.
लई पुढ सारखा ना. खाते वाटतं.
काऊन काम नाही केलं काय?
काम नसलं माणसाला पण भाकरी खाणार काम नाही तुम्हाला.
मीठ कमी काय?
म्हणलं ना.
मीठ कमी असलं आणि आळणी आळणी लागू राहिली.
वेदून तसंच झालं तिला समजलं डब्याचं जाईच नाही.
नमस्कार मित्रांनो, या शेतामध्ये जेवण करायला हे बघा मित्रांनो, एवढा चारा जमा केला आहे आम्ही आतापर्यंत आणि आता जेवण करतोय.
दोन तीन दिवसात दाखवू राहील.
काय मग आता रोज थोडं थोडं करणं लागू राहिलं ना उन्हात तानाचा. या मित्रांनो जेवण करायला हे बघा, ही आहे भेंड्याची भाजी आणि इकडे आहे शेवग्याच्या शेंगा. या मित्रांनो जेवण करायला.
कांदा आणला असता एक तर तुम्ही ते त्याचा.
मला काय माहिती,
आणू खायचा
नको आता, काय पुरण ते जायला नाही यायला.
लांब येते.
कमेंट करा मित्रांनो, तुम्हाला शेतात जेवण करायला आवडतं का? कमेंट करून सांगा.
तुमचं दाखवा तुम्ही माना.
<laughs> एकशे सहासष्ट लोक लाईव्ह आहे.
बापरे.
या मित्रांनो, भेंड्या खूप छान झालेल्या आहे, माझ्या बायकोने बनवलेल्या आहे.
मग कोण बनेल?
हा, ते बरोबर.
बायकोने बनवल्या.
शेवग्या शेंगा पण मी बनवलेल्या आहे.
भाजी केली म्हणा सगळ्या शेंगाची.
उन्हीवर आली ना.
खाता.
कोडाला तिथून असा. या मित्रांनो, जेवण करायला शेतामध्ये. बरोबर आहे नाही पुढच्या कॅमेरामध्ये.
नाही नाही. भाजी घ्यायची आहे. काय घ्यायचं आहे?
भेंड्या. तू भेंड्या खायला मी भाजी खातो. टाकू का?
त्यावर कशा मी असं चक्कटी खाते बस झालं.
नाही भेटलं कधी खायला का तो भेंड्या?
नाही, कधीच तर नाही भेटेलच नाही मला.
शेवग्या शेंगा, भेंड्या मला एकच शेव नाही ठेवली. ते सगळ्यांना त्यातलं खाऊन.
माझ्या अंगाने मारलं तुम्ही खायचंच नाही.
हम्म.
आता हो खायचे तुला.
ठीक आहे, आता जाऊन दे, संध्याकाळी करू.
चांगले सांगून आपण संध्याकाळी आणू खायचं का तुम्हाला कांदा मग खायचं.
ते आणू का?
नका बाई, खोकला येतो दोन दिवस.
बाय. <laughs>
खाल्लंच ना.
माल नाही आला, मी किती खाल्ले, आवडत.
मी दरशी खाल्ला ना त्या दिवशी मला खोकला यायला लागला. मग बास आता धाक पडून जातो मला.
हम्म.
धाक पडून जातो लगेच. सुरू झालं लवकर बंद नाही.
या लाईनमध्ये पाय, एवढं एकच झाड मोठं आहे, बाकी सगळे झाड या लाईनमध्ये एवढं एकच झाड मोठं आहे, बाकी सगळे लहान लहान आहे.
कोणतं? हं.
आणि त्या पलीकडल्या दोन लाईनी चांगल्या आहे सगळ्यात मधल्या, काहीतरी जागेवर बी असं.
काही काही इतके लहान राहिले कसं काय खरं, काही काही लयच लावल्या गेल्या.
हं. सगळे झाडं असे तरी पाहिजे होते, मग भारी वाटतं असतं.
हम्म एक सारखी दिसली असते.
हम्म. आता या दोन लाईनी दिसते बरं का चांगल्या
हं. हे पण इकडं बी.
सगळे झाडं तिकडे चांगले आहे काही.
आपण काय करू माहिती आहे का?
हम्म.
आता हे करतील ना, त्याला नांगरतील ना, ते झालं का त्याला फावड्यानं आपण गोल आळं करू बरं का.
हम्म. आळं करू म्हणजे गॅप सुटेले का तिकडे दुसरे झाड आणू, नाळ्या टाकून देऊ.
फावड्यानं हा. हा नाही टाकायचंच म्हणजे ना. कमेंट आलेली मराठी.
हम्म. काय?
नमस्कार दादा, तुमचं गाव कोणते?
कोणी कोणी?
Marathi one man show.
आमचं गाव खुलताबाद,
Khultabad,
Sambhajinagar,
तालुका संभाजीनगर, जिल्हा जिल्हा.
तालुका नाही जिल्हा. मला एवढं नव्हतं खायची का?
नमस्कार, कमेंट करा.
किती आहे लाईव्ह?
ऐंशी.
बरं आहे मग दुपारच्या टायमाला.
दुपार नाही, सकाळचे अजून
हा
साडे दहा वाजले. जेवण करते.
लागत पोटा पाण्याला.
खूप ऊन आहे. हो, आम्हाला घरी जायचंय आता.
काय ना,
ते म्हणत्या खूपच ऊन आहे.
ऊन आहे पण काम करावं लागतं शेतकऱ्याला. काय करत्या, गरीब माणूस आहे.
हा.
शेती करणं पडते. शेती नाही करणार तर काय खाणार?
हाव हाव, त्याच्यावरच लागते मी.
रोज रोज कोण देणार आपल्याला?
मी पुण्याहून आहे पाठवलं त्यांनी.
मला यायचं आहे पुण्याला.
यांना यायचंय पुण्याला, <laughs> यांना घेऊन जा. काय करशाल पुण्याला तू?
काम करते ना काही काही फेटे बांधेल.
पुण्याला पेठे बांधशान. <laughs> तुम्हाला कोण ऑर्डर देईन नवीन नवीन राहशान तर कोण ऑर्डर देईन?
मग पुण्याला फेटे बांधत्या. हम्म. जुना होईन ना.
मी बी येईन बरं तुम संग मग. मला येऊन द्या सांगा.
नाही.
<laughs> एकटे काय जाते मग?
कंपनीत काम करेन एखाद्या.
कंपनीत काम करशाल?
मग काय.
ओळखता का म्हणे मला?
हम्म.
ओळखता का म्हणे मला?
हो.
आणा ना.
तुम्हाला ओळखतो भाऊ मी. तुमचं चॅनल आम्ही सबस्क्राईब केलेलं आहे. Marathi one man show comedy video राहते तुमचे.
तुमच्या लाईव्हमध्ये येत असतो, तुमच्या लाईव्हमध्ये येतो मी.
हम्म.
असं पाटील.
मी पण येतो तुमच्या लाईव्हमध्ये.
खरंच का? ओके दादा, धन्यवाद. आज पाठवलेलं त्यांनी. ओके. हे गहू, हे गहू.
गहू आहे?
मग काय आहे?
खरं गहू आहे? खरंच गहू आहे का?
मग गव्हाचंच नाही का शेत मग?
शेतात गहू आहे, गव्हाचं शेत आहे. काय थंड पाणी आपली.
बाकी इकडे किती झाले?
गाय कुठे गेली? गाय दाखवायची होती.
गाय लपली तिकडं.
तुमचे व्हिडिओ बघतो मी.
ओ एकोणावीस लाईव्ह.
बर्फाच खाऊन आणलं.
खाचा. बारा लाईव्ह आहेत, नऊ लाईव्ह आहेत.
कमी झाले, कमी झाले ना आता.
पंधरा मिनटं झाले ना.
चला थोडं थोडं करू जमान जाऊ घरी चला.
आता जेवण माझ्या जेवण केलं मी आता.
मग
आता नाही होणार जमा करणं सारा.
थोडं थोडं.
किती वाजले पाहू मी आता?
साडे दहा
अर्धा घंटा किती होईल जमा का होईन का?
होईल ना थोडं थोडं.
चाल मग जेवण अर्धा घंटा करू जमा.
हं.
अकरा निघू घरकुल योजनामध्ये घरी जाऊन मस्त झोपून राहू.
हं. आंघोळ करा तरी आता.
हा, आंघोळ बी कर नाही मला आहे ना.
मग तीन फोन नाही का
हां
घरी चालू असेल तो.
हा, आज क्या असेल ती.
<laughs>
हम्म.
बरोबर.
हा.
आठ जणांना आपण.
चालेल.
हे हातातलं घालून घे. इकडून दोन वाजे घेऊ.
हम्म.
दोन वाजे घेऊन मग जाऊ.
वाकले
कळत तुला?
मग काय सांग. नाही होतं तुमचं ते.
घे कोणते बी.
ते तुमच्या हातातले नाही.
अरे बापरे, चला. हे बघा मित्रांनो, आंब्याच्या झाडाला आंबे आलेले आहेत.
हा, आता त्या झाडाला जाणार.
हे बघा, छोटे छोटे आंबे आलेले आहेत.
ओके, शुभ दिवस, बाय.
चला.
करा बंद.
बापरे, पायाला मुंग्या आल्या माहित. तिकडे काय धुर आहे काही, तिकडंच राहून द्यायचं असतं ना. थंड जागा आहे तिकडे. तिकडं सावली का इकडं सावली? छाट हे ठेव मग, याची बरी तर खोडा पाय ठेवी तेव्हा तिकडं सावलीच राहील. हा, हे कोणच घेऊन जाऊ आता.
हम्म.